कालच्या स्वारगेटच्या घटनेने खरंच मनाला वेदना होतात. काल सकाळी 6, 6:15च्या दरम्यान स्वारगेट आगारामध्ये एका 26 वर्षाच्या तरुणीवर अत्याचार झाला. संबंधित तरुणीने 9 वाजता स्वारगेट पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली आणि त्या ठिकाणी कार्यरत असलेल्या DCP Smartana Patil असतील, पोलीस अधिकारी पूनम पाटील असतील, यांनी तातडीने तपास कार्य हातामध्ये घेतलं. याच्यामध्ये त्या भागातील सगळे CCTV फुटेजचे कॅमेरे चेक करून त्या संबंधित तरुणीने आरोपीची सांगितलेली ओळख आणि त्या अनुषंगाने तयार केलेले स्केचेस असतील, फोटोज असतील, या अनुषंगाने पोलिसांची 8 पथकं ही कालपासूनच ग्रामीण शहरी भागामध्ये रवाना करण्यात आलेली आहेत. यामध्ये आरोपीचे CDR असतील, लोकेशन असतील, हे डिटेक्ट करून आरोपी पकडलाही जाईल. पण शेवटी त्या मुलीची सुरक्षितता फार महत्त्वाची आहे. तिचं आयुष्य हे लाख मोलाचं आहे. त्याच्यामुळे अशा घटना घडूच नाही याच्यासाठी सतर्क राहणं फार गरजेचं आहे. मी सातत्याने पोलिसांच्या संपर्कामध्ये आहे. याच्यामध्ये स्वारगेट पोलीस स्टेशनचं पेट्रोलिंग हे उत्तम पद्धतीने चालू असताना या रहदारीच्या भागामध्ये अशा पद्धतीची घटना घडणं हे दुर्दैवी आहे. या घटनेचे CCTV footage पाहिल्यानंतर लक्षात येतं, संबंधित तरुणी ही आरोपीशी बऱ्याच वेळ बोलताना दिसतीये. मास्क घालून आलेला हा आरोपी अनोळखी आहे, आपली कोणतीही ओळख नाहीये, तरी सुद्धा संबंधित तरुणीने आपल्याला कुठे जायचंय, आपल्याबरोबर कोण आहे, आपला पत्ता, ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्यामुळे कदाचित आरोपीच्या लक्षात आलं असेल की ही मुलगी एकटी आहे आणि आरोपीने सांगितलं की मी तुला बस दाखवतो, माझ्यासोबत चल, आणि यामुळे ती तरुणी त्या आरोपीसोबत गेलेली आहे. मला महाराष्ट्रातल्या माझ्या सर्व लहान भगिनींना या निमित्तानं आव्हान करायचं आहे, कोणत्याही अनोळखी व्यक्तीवर विश्वास ठेवू नका, आपली कोणतीही माहिती अनोळखी व्यक्तींना देऊ नका. हे विद्ये